ते कसे आहात? चला गौरीचा सूप भरून घेऊया. माका, काकडीची पानं, आगाडा, करंद्याची पानं, हळद कुंकू, केळी, फळं आणि सुपं तीन. हे बघा वटीचं सामान, खारीक, बदाम, हलकून, पैसे. आता हे लावून घेऊया दोरा सुपाला. तीन सुप आहेत आमची, तिघींची तीन सुपं धुवून घेतलीत. आता दोरा बांधते. बघा दोरा बांधून घेते. चला तीन सुपं भरून घेऊया. पहिले ठेवलेत करांद्याची पानं. हे बघा करांद्याची 5 पानं ठेवली, काकडीची 5 पानं, तिन्ही सुपातना 5-5 ठेवलेत. आता माका 5-5 पानं, आता खायची विडा 5 पानांचा, माक्याच्या 5 डिऱ्या ठेवूया. तीन सुपातून 5-5 फळं ठेवूया. ते बघा 5-5 ठेवलेत. आता केळा ठेवूया. हे आमच्याकडे ऐन फल बोलतात. आता खारीक, बदाम आणि सुपारी हे तिन्ही सुपातना ठेवलेत. हे बघा खण बांगडी ठेवूया आपण सुपातना. आता काकडी ठेवूया. आमच्या मिरच्यात काकडी झालेल्या आहेत. आता हळद कुंकू लावून घेतो. तिन्ही सुपांना हळद कुंकू लावते आता. हे बघा आता अगरबत्ती ठेवते, फुलं ठेवते. हे बघा तिन्ही सुपातना फुलं लावते. आहे ना किती छान लावलेत. चला झाकण टाकून चला पूजायला जाऊया. चला या पूजायला. हे बघा गौरीजोल आलेली आहे पूजन कराय. तांदूळ, दही, दूध हे त्यांनी सपलोक दिला सुपाला. आणि गौरीला वटी आणली ती इथं काढून ठेवते. फळं आणि ओटी आता गौरीजवळ ठेवली. आता माझा पूजन करून झाला. आता माझी मुलगी पूजन करते. तिला दही दूध देते, हातावर सपलोक देते ती. आणि आता पाण्याने सपलोक देते. आता पूजा करते. जिथे काढायची फळं तिथं शंकर असतो, गौरीचा मुलारी, तिथे फळं वगैरे काढून ठेवायची असतात. ती पण आता गौरीचं पूजन करते. हळद कुंकू लावून नमस्कार करते गौरीला. बघा कशी आमची gaurai, तुम्हाला आवडली काय? या मग आमच्याकडे गौराईला कोकणात. आज रात्री 12 वाजता काटवटीवर कावेलत्याने खरडवायची आणि माहेरा आलेली असते ना gaurai, तिला सासरी घालवायची मग आज रात्री 12 वाजता.
चला, आम्ही आता घरी चाललो. हे बघा, आमचा बाबड्या वाट बघतोय. त्याला नेला नाही ना आम्ही. त्याला पूजन करून घेऊया गणपतीचा. सुपानी वाण देते आता.